सर्वांना जोहार. दामू मुळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पेसा क्षेत्रातील मानधन तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती दिलेल्या उमेदवारांचं जे एकत्रित मानधन अदायगी करायचं आहे त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या ग्राम विकास व पंचायत राज विभागाने एक पत्र या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांना या ठिकाणी काय केलेलं आहे, दिलेलं आहे. आता या पत्रामध्ये काय केलेलं आहे आणि हा विषय आताच्या या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये वारंवार माननीय मंत्री झिरवाळ साहेब असतील, आमशादादा आमदार आमशादादा पाडवी असतील, आमदार हिरामन खोसकर साहेब असतील, आमदार मंजुळा गावित मॅडम असतील, आमदार राजेंद्र गावित साहेब असतील, आमदार किरण लहामटे साहेब असतील, यांनी सुद्धा या ठिकाणी अधिवेशनामध्ये हा विषय लावून धरला. अनुसूचित क्षेत्रामध्ये जे पेसा क्षेत्रातील तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त्या केलेल्या आहेत त्यांचं मानधन 6 महिने झाले अद्याप मिळालेलं नाही आणि त्यामुळे त्या उमेदवारांवरती उपासमारीची वेळ आलेली आहे. हा विषय संबंधित मंत्र्यांकडे, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे त्या ठिकाणी विषय अधिवेशनाच्या माध्यमातून पोहोचवला. आणि यामध्ये हे जे पत्र आहे त्या पत्रामध्ये असं मेन्शन केलेलं आहे की प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ, विषय आहे पेसा क्षेत्रातील मानधन तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती दिलेल्या उमेदवारांचे एकत्रित मानधन अदायगीबाबत, आणि संदर्भ जोडलेला आहे त्यांनी की आपले जे काही जिल्हा परिषदेने म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांनी जे पत्र दिलेलं आहे त्या पत्राच्या अनुषंगाने या ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन सामान्य प्रशासन विभागाचं मागवलं होतं आणि त्या बाबतीत त्यांना 1/3/2025 रोजी सामान्य प्रशासन विभागाकडून मार्गदर्शन मिळालं आणि मार्गदर्शन मिळाल्यानंतर त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ आणि इतर जे काही जिल्हा परिषदा आहेत त्या जिल्हा परिषदांना त्या ठिकाणी काय केलेलं आहे, प्रत तात्काळ आवश्यक कार्यवाहीसाठी पाठवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला माहित आहे जिल्हा परिषद जळगाव आहे, अहिल्यानगर आहे, चंद्रपूर, ठाणे, गडचिरोली, नाशिक, पालघर, नांदेड, अमरावती, नंदुरबार, पुणे, यवतमाळ आणि धुळे या 13 जिल्ह्यांमध्ये ज्या तात्पुरत्या स्वरूपामध्ये मानधन तत्वावरती नियुक्त्या केल्या गेलेल्या आहेत त्यांच्या बाबतीत हे या ठिकाणी पत्र तात्काळ पाठवलेलं आहे. आता हा विषय काय आहे तो आपण एकदा समजून घेऊ की यामध्ये काय उल्लेखित केलेलं आहे. आपल्या संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाकडून 21/3/2025 रोजी प्राप्त अभिप्राय खालीलप्रमाणे आहे. म्हणजे सामान्य प्रशासन विभागाने जो काही अभिप्राय दिलेला आहे तो अभिप्राय या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेला आहे. आता सामान्य प्रशासन विभागाच्या 5/10/2024 रोजीच्या शासन निर्णयामध्ये मासिक मानधन तत्वावर उमेदवारांची नियुक्ती करताना त्या पदावर प्रथम नियुक्तीच्या वेळी मिळणाऱ्या एकत्रित पगारा इतक्या मानधनावर उमेदवारांची नियुक्ती पात्र उमेदवारांमधून संबंधित विभागाने करावी असे त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आता आपल्याला माहिती आहे की 5/10/2024ला जे सामान्य प्रशासन विभागाने गणेश पाटील साहेब जे सेक्रेटरी आहेत त्यांच्या माध्यमातून जे पत्र काढलं होतं त्यामध्ये हे सगळं मेन्शन केलेलं आहे. ते पत्र आपल्याला सामान्य प्रशासन विभागाचं सर्वांना ज्ञात आहे. त्यानुसार पेसा क्षेत्रातील मानधन तत्वावरती नियुक्ती देण्यात आलेल्या उमेदवारांना एकत्रित मानधनामध्ये संबंधित पदाच्या वेतन श्रेणीतील मूळ वेतन व महागाई भत्ता यांचा समावेश राहील असं या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, मेन्शन केलेलं आहे. म्हणजे जे काही एकूण मूळ वेतन आहे वेतन श्रेणीमधलं त्या ठिकाणी महागाई भत्ता यांचा सुद्धा म्हणजे डीएचा सुद्धा या ठिकाणी काय केलेला आहे, समावेश करायला लावलेला आहे. आणि त्यामुळे सद्यस्थितीमध्ये वेतन श्रेणीतील मूळ वेतन व महागाई भत्ता यांचा या ठिकाणी समावेश करायला सांगितलेला आहे. आणि त्यामुळे हे जे पत्र आहे ते पत्र ग्रामविकास विभागाने सामान्य प्रशासन विभागाच्या या गाईडलाईननुसार या ठिकाणी काय केलेलं आहे, निर्गमित केलेलं आहे. त्यामुळे आत्ता सद्यस्थितीमध्ये जे काही मानधन पेसा क्षेत्रातील उमेदवारांना मिळणार आहे त्यामध्ये वेतन श्रेणीतील मूळ वेतन आणि महागाई भत्ता यांचा या मानधनामध्ये काय असेल, समावेश झालेला असेल असं सामान्य प्रशासन विभागाच्या अभिप्रायानुसार त्या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, सर्व जिल्हा परिषदांना कळवलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर पेसा क्षेत्रातील जे काही 6 महिन्याचं मानधन त्या उमेदवारांना मिळालेलं नाही, नियुक्ती मिळून अजूनही 6 महिने होऊनही मानधन मिळालेलं नाही, त्यामुळे बऱ्याचशा शिक्षकांवरती तलाठी, ग्रामसेवक इतर जे जे 17 संवर्गामधले उमेदवार भरलेले आहेत त्यांचे मानधन न मिळाल्यामुळे खूप वाईट परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तर या ठिकाणी लवकरात लवकर मानधन मिळून जे काही मानधन आहे ते त्या ठिकाणी मिळायला हवं. या जोहार, धन्यवाद.
Audio Jungle.